नमस्कार, मै आज आपण उपीट बनवणार आहोत नाश्त्यासाठी. त्याकरिता मी इथे कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची हे सर्व साहित्य मी उपीट बनवण्यासाठी घेतलेलं आहे. चला तर आता आपण उपीट बनवण्यासाठी घेऊया. आता इथे मी तेल टाकून घेते. रवा भाजण्यासाठी. रवा आपल्याला जास्त लाल भाजायचा नाही, थोडासा पाच सात मिनिटेच भाजायचा आहे. बारीक असल्यामुळे लवकर होतो. सारखा हलवत राहायचं आहे, करपू द्यायचं नाही. चला तर छानसा आपला रवा भाजून झालेला आहे. तर एका ताटामध्ये मी काढून घेते. चला तर आता आपण तेल टाकून घेऊया. त्यामध्ये आता आपण मोहरी टाकून देऊया, थोडेसे जिरे पण टाकून देऊया. लगेचच आपण कढीपत्ता, हिरवी मिरची छानशी परतून घ्यायची आहे, म्हणजे आपलं उपीट चविष्ट होईल. उपीटमध्ये मी साखर घालणार नाही, कारण आपल्याला तिखट उपीट बनवायचं आहे छानसं. आता लगेचच कांदा टाकून देतीये, तो पण थोडासा आपल्याला चांगला मऊ हो होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
आणि लगेच टोमॅटो पण टाकून देऊया. ते पण छानसं आपण परतून घेऊया. आता भाजलेला रवा आपण त्यामध्ये टाकून देऊया. एकीकडे मी पाणी गरम करून ठेवलेलं आहे, कारण थंड पाणी टाकायचं नाही उपीटामध्ये, रव्यामध्ये. आता सर्व आपण टोमॅटो, कांदा, मिरचीमध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता थोडं हिंग टाकून दिलेलं आहे मी. हिंगाने टेस्ट खूप छान येते. चला तर आता आपण इथे पाणी टाकून देऊया. छानसं परतून घेऊया असं परत. थोडंसं मीठ टाकून दिलेलं आहे, एक चमचा, आणि सर्व बाजूने आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे.
त्याच्यात बर्फ बी टाकतात नाही का, मग एसी सारखी हवा येते.
मस्त झालेलं आहे आपलं उपीट.
ते कोरियामध्ये होता म्हणून त्यांनी प्राइस कमी केली आणि आठशेला देत होते आणि मग तो प्राइस होऊन अडीचशेला.
आता आता इथे आपण झाकण ठेवून देऊया एक ते दोन मिनिटे. चला तर बघूया आपण आपला उपीट कसं झालं आहे ते. वाव, खूप मस्त झालेलं आहे आपलं उपीट. चला तर थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया. बघा अशा प्रकारे आपलं उपीट तयार झालेलं आहे. शेंगदाणे वरतून आपण टाकून देऊ शकतो, बारीक शेव आणि मूग डाळ आपल्या आवडीनुसार.